नमस्कार, मी लीना. तुम्ही सगळेजण कधी ना कधीतरी मुंबईला गेला असाल असं मी गृहीत धरते आणि नसाल गेलात तर नक्की जा. अतिशय सुंदर शहर आहे. तर मुंबईला एक मस्त सॅण्डविच मिळतं, ते म्हणजे मुंबई मसाला सॅण्डविच. खूप छान असतं, चटपटीत असतं, यमी असतं आणि त्याची ना एक छानशी अशी मस्त भाजी असते. भाजी ती कशी करायची ते आज आपण बघूया आणि नंतर आपण बनवणार आहोत ॲक्च्युली मुंबई मसाला सॅण्डविच. तर चला, आज लीना सुगरण कट्ट्यामध्ये आज पहिल्यांदा आपण ती मसाला सॅण्डविचची भाजी कशी करतात ते बघूया. फोडणीसाठी एक दोन तीन चमचे तेल घेतलंय मी. जिरं घालते, त्याचबरोबर थोडंसं हिंग. हे थोडंसं जाडसर वाटलेलं आलं लसूण आणि मिरची पेस्ट आहे ही. थोडंसं त्याचा कच्चटपणा फक्त जाईल इतपतच परतून घ्यायचं आहे आपल्याला ते. हा आल्याचा तुकडा मला जरा मोठा वाटतो, तो काढून टाकते मी. थोडीशी कोथिंबीर घालते, हळद. इथे मी पाच मध्यम आकाराचे, म्हणजे साधारण ही साईज होती, या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. ते उकडून सालं काढून मॅश करून घेतले, ते घालते. आता या भाजीला आपण घालूया चटपटीत होण्यासाठी गरम मसाला साधारण एक चमचा. माझा हा चमचा लहान आहे त्यामुळे मी इथे दोन चमचे घातले. त्याच्यानंतर मीठ, थोडासा चाट मसाला, थोडीशी आमचूर पावडर, हे सगळं छान मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर इकडे मी अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतलेले आहेत. ताजे मटार असतील तर ते थोडेसे आधी वेगळे शिजवून घ्या, कारण आपण बटाटे शिजवलेले आहेत त्यामुळे ही भाजी काय आपण खूप शिजवत बसणार नाही आहोत. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातलात तरी चालेल. आणि त्याचबरोबर भाजीचा अंदाज घेऊन तिखट घाला. अशी मस्त आपली ही चटपटीत भाजी तयार होते. आपली भाजी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करते मी आणि ही भाजी आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आपण. मुंबई मसाला सॅण्डविच करण्यासाठी आता मी बाकीच्या काय काय गोष्टी घेतल्यात या भाजीबरोबर ते दाखवते तुम्हाला. इथे मी सिमला मिरची घेतलेली आहे, कांदा घेतलेला आहे, त्याच्यानंतर बीटरूट घेतलेला आहे, नंतर घालायला वरून शेव, थोडीशी कोथिंबीर आता आपण भाजीवर अशीच घालूया. त्याच्यानंतर ही सँडविचची चटणी आहे, याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी देते डिस्क्रिप्शनमध्ये. त्याच्यानंतर सँडविचचा मसाला, याचीही याचाही व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. आणि बटर, बाय the way तुम्हाला सांगते की बटर ना मी फ्रीजमधनं काढायला विसरले होते, त्यामुळे मी आत्ता थोडंसं ते वीस सेकंद मायक्रोवेव्ह केलं आहे म्हणून तुम्हाला ते असं थोडंसं खाली दिसतंय. तर आता आपण मुंबई मसाला सॅण्डविच बनवूया. आणि हो, मुख्य म्हणजे त्याला लागणार आहे ब्रेड. आपण थोड्याशा कड्या कट करून घेतोय. पहिलं बटर लावून घेऊ.
त्याच्यानंतर ही सॅण्डविचची चटणी आहे ती लावून घ्यायची. आता ही जी भाजी आपण केली होती ती लावतीये. छान भरपूर लावायची भाजी. आता सिमला मिरची, थोडासा सॅण्डविच मसाला, मग कांदा, परत सॅण्डविच मसाला, बीट, परत सॅण्डविच मसाला. आणि आता एक आहे ते मी असंच ठेवते आणि एकाला आपण इथे थोडंसं चीज किसून घालूया. हे ऑप्शनल आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. चीज घातल्यावर परत थोडासा सॅण्डविच मसाला घालायला विसरायचा नाही. आणि आता तुमच्याकडे असा सॅण्डविच मेकर असेल तर तुम्ही ह्याच्यात करू शकता, किंवा ग्रिल चं जे आजकाल सॅण्डविच टोस्टर मिळतात ते असेल तर ते करू शकता. अगदी काही नसेल तर नुसतं तव्यावर दोन्ही बाजूनी बटर लावून जरी तुम्ही हे व्यवस्थित भाजून घेतले तरी चालेल. थोडंसं गरम करून घेते ते, जसं आपण ओव्हन प्री हीट करतो तसं तेही थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. ब्रेडच्या एका बाजूला आपण बटर लावून घेतोय.
आता हे थोडं गरम झालंय, तुम्ही बघू शकता. आता खालच्या बाजूला मी बटर लावून घेते आणि आता हा जो सँडविचचा भाग आहे, बटर लावलेला भाग वरती ठेवते आणि खालच्या बाजूला आपण सँडविच मेकरला बटर लावलेला आहे आणि हे बंद करायचं. आणि गॅस बारीकच ठेवायचा, एकदम मोठा ठेवू नका, नाहीतर पटकन करपण्याची शक्यता असते. आणि हे आता आपल्याला उलट-सुलट करत दोन्ही बाजूनी छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता हे उलट करते, तुम्ही बघू शकता एका बाजूनी छान लालसर झालेला आहे. दुसरी बाजू बघते मी, इथून थोडंसं व्हायचं आहे अजून. छान झालेलं आहे आपलं सॅण्डविच. काढून घेते मी आणि लगेच दुसरं सॅण्डविच ठेवून देऊ आपण, ज्याला आपण भरपूर चीज लावलेलं आहे ते सॅण्डविच ठेवते मी आता. याला थोडंसं बटर लावायचं आहे, थोडीशी चटणी कट करूया आपण. तुम्हाला दाखवते कट करून. छान सगळे लेयर्स व्यवस्थित दिसत आहेत आपल्याला. थोडीशी शेव आणि आपलं मस्त मसाला मुंबई सॅण्डविच तयार आहे. हे पण आपलं छान झालेलं आहे सॅण्डविच, हे पण काढून घेते मी.
हे पण तुम्हाला कापून दाखवते. याच्यात आपण मध्ये चीज घातलं होतं. हे बघा, हे पण सर्व करूया. मस्त क्रिस्पीनेस आलेला आहे. थोडंसं वरून बटर, थोडी हिरवी चटणी आणि शेव. त्याचबरोबर बाजूला थोडीशी हिरवी चटणी आणि थोडीशी लाल चटणी. लाल चटणीचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, हिरव्या चटणीचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघा. वरतून चीज घालते कारण आपलं हे चीज सॅण्डविच आहे. आणि आपलं यमी मुंबई मसाला सॅण्डविच तयार आहे. मस्त यम्मी आपलं छान मुंबई मसाला सॅण्डविच तयार आहे विथ चटण्यांबरोबर. तर नक्की करून बघा, खूप टेस्टी लागतं. आणि कधीकधी संध्याकाळच्या वेळेला डिनरला स्किप करून असा एखादा पदार्थ करायला काहीच हरकत नाही. नक्की ट्राय करा. आणि आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.